ब्लाइंड असल्यामुळे किती म्हणजे मार्क्स चांगले होते, सगळं होतं, पण आम्हाला करिअर ऑप्शन किंवा काय असं नव्हतंच, आर्ट्सच निवडायची. नामांकित संस्था आहे, शिक्षण संस्था, आणि त्यांच्या चेअरमन आहेत, त्यांनी खाजगीमध्ये सांगितलं की हंड्रेड पर्सेंट ब्लाइंड असल्यामुळं तुम्हाला आम्ही घेऊ शकत नाही. त्यामुळं मग ते लेक्चरर बनण्याचं स्वप्न सोडावं लागलं. ऑफिसचा माझा पहिला दिवस असा होता की डिपार्टमेंट पण कोणतं मला आत बसून घ्यायला तयार नाही, म्हणजे हे डिपार्टमेंट दुसऱ्यावर टाकलायचं, दुसरं तिसऱ्यावर, की यांच्याकडे थांबवा. मग एक म्हणजे मी रेल्वे स्टेशनला माझी नियुक्ती झाली, दोन तीन दिवस मी प्लॅटफॉर्मवर बसून होतो की आमचा एक दोन हजार अकराचा जी आर आहे आणि त्यामध्ये आम्ही हंड्रेड पर्सेंट ब्लाइंडला घेऊ शकत नाही, फक्त आम्ही साठ टक्के ब्लाइंड असेल त्यांनाच घेणार म्हणून. मग मी तिथं पण पुन्हा सांगितलं, मी म्हटलं आयोगाने तर दिले जाहिरातीमध्ये, आम्ही परीक्षा दिली, मग नाही म्हणे नाही घेणार. मग ठीक आहे म्हटलं, मी न्यायालयात जातो. <laughs> बँकिंगच्या पण तीन मेन्स पकडल्या, एस टी आयच्या पाच, अशा मिळून सगळ्या बावीस मेन्स दिल्या एकूण आतापर्यंत. आणि त्यामधले फक्त हे तीन रिझल्ट आले. मधल्या काळात मी नेहमी सांगतो की हे UNIQUE शी जोडलं गेलेलं आहे. तर तेव्हापासून तुकाराम सरांनी तेव्हाच सांगितलेलं होतं सगळ्या म्हणजे शिक्षकांना तेव्हा सांगून ठेवलं की यांना जे काही लागेल ते द्या. तेव्हाचा असा काळ होता की दोन हजार आठ नऊ मध्ये म्हणजे तेव्हाही काही ऑनलाईन किंवा या गोष्टी नव्हत्या. पण मग मला माझ्यासाठी मल्हार पाटील सर, तुकाराम सरांनी म्हणजे रेकॉर्डिंग रेकॉर्डर ठेवायचा लेक्चर्सच्या इथं आणि ते रेकॉर्ड करायचं आणि त्या फाईल्स मला द्यायच्या. तिथं कुठलाही म्हणजे व्यावसायिक दृष्टिकोन किंवा ह्या गोष्टी कुठं म्हणजे लेक्चर्स बाहेर जातील किंवा असं काही कुठला म्हणजे हे न करता माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून त्यांनी मला सगळे लेक्चर्स अवेलेबल करून दिले. अशी ही माणसं सतत सोबत उभी राहिली, त्यामुळं हा आत्मविश्वास माझा या सगळ्या टप्प्यात टिकून राहिला. उपस्थित सर्व माझे शिक्षक, सर्वांना विनम्र अभिवादन करतो. सरांनी आता सांगितलं तसं म्हणजे माझ्या आठवणी म्हणजे दोन हजार आठ नऊ ला वास्तू चेंबर जेव्हा UNIQUE ची पहिलं ऑफिस होतं, शिरोळे रोड वास्तू चेंबर, तिथपासून मी तुकाराम सरांना तिथे भेटलेलो सुरुवातीला. तेव्हापासूनचा माझा प्रवास आहे UNIQUE बरोबर. मी साधारण सुरुवातीला सांगायचं झालं तर म्हणजे मला अंधत्वामधूनच आलं, म्हणजे साधारण वयाच्या दहाव्या अकराव्या वर्षी. आणि मग त्यानंतर मात्र माझं शिक्षण मग चालू राहिलं. त्यात आईची प्रेरणा होती, म्हणजे आईचं शिक्षण सातवी झालंय, पण आईला म्हणजे तिला शिकायला मिळालं नाही, पण तिने मला प्रेरणा दिली की म्हणजे तू शिकलं पाहिजे. पुन्हा दुसरा एक महत्त्वाचा टप्पा माझ्या आयुष्यामध्ये हा आला की बारावी माझी तिथपर्यंत बारावीपर्यंत शिक्षण सातारमध्ये झालं माझ्या घराजवळ, आणि तिथं माझे मित्र, आई वडील सगळे सहकारी मला सगळे मदत करायला वगैरे होते. पण तिथं मग आईने असा निर्णय घेतला की आता मला हॉस्टेलला, गव्हर्नमेंट हॉस्टेलला ठेवायचं स्वतः स्वावलंबी बनण्यासाठी. मला थोडा त्रास झाला, पण आता माझे चुलते इथं उपस्थित आहेत. माझी चुलत्यांची फॅमिली आणि माझ्या आत्याची फॅमिली यांनी म्हणजे मी पुण्यात गव्हर्नमेंट हॉस्टेलला मला ॲडमिशन घेतलं आणि ते तीन वर्ष मी इथं वाडिया कॉलेजला होतो. आणि या काळात मला मग स्वावलंबी बनण्याचं म्हणजे म्हणजे प्रॅक्टिकली ते शिक्षण म्हणजे मिळालं. म्हणजे स्वतःची कपडे हाताने धुण्यापासून ते सगळ्या गोष्टी करणं, एकटं कॉलेजला जाणं, मग इथपासून माझा आत्मविश्वास वाढला आणि मग मी त्यानंतर या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात वळालो. सुरुवातीला दोन हजार नऊ मध्ये आता मी माझे म्हणजे आता विशाल सरांनी तर अभ्यास आणि याच्या टेक्निकल बाबी सांगितल्या, मी माझा प्रवास सांगत सांगत आणि त्यात माझ्याकडून झालेल्या चुका पण तरी म्हणजे सांगत जाईन. तर साधारण दोन हजार नऊ मध्ये मी म्हणजे हा यू पी एस सीचा अभ्यास सुरू केला जेव्हा दोन हजार आठ नऊ मध्ये, तर त्या तो अभ्यास करत असतानाच जसं आता विशाल सर म्हणाले तसंच बाय प्रोडक्ट मग मला ही रेल्वेची परीक्षा दिली मी ग्रुप सीची आणि ती नोकरी मला मिळाली दोन हजार नऊ मध्ये. आणि तेव्हा म्हणजे ती नोकरी करणं भाग का होतं, कारण आम्हा म्हणजे माझ्यासाठी तेव्हाचा काळ असा होता की म्हणजे ब्लाइंड असल्यामुळे किती म्हणजे मार्क्स चांगले होते, सगळं होतं, पण आम्हाला करिअर ऑप्शन किंवा काय असं नव्हतंच, आर्ट्सच निवडायची हा एकच ऑप्शन होता. आणि आर्ट्स नंतर मग नोकरी मिळणं असंच म्हणजे प्रायव्हेटचं सेक म्हणजे आपण म्हणतो सेकंड चॉईस असली पाहिजे किंवा प्लॅन बी असला पाहिजे, तसं प्लॅन बी काही म्हणजे आमच्यासाठी तेव्हा तितका फार अवेलेबल नव्हता. त्यामुळे मग आहे ती नोकरी स्वीकारली दोन हजार नऊ मध्ये आणि मग यू पी एस सीचा अभ्यास पुढे कंटिन्यू ठेवला. प्री क्लिअर होत गेल्या, दोन हजार नऊ मध्ये पहिली प्री क्लिअर झाली, त्यानंतर अकरामध्ये झाली, पण पुढं मेन्सचे रिझल्ट आले नाहीत. मधल्या काळात दोन हजार बारामध्ये मी HISTORY विषयामधले नेट आणि सेट या दोन्ही परीक्षा क्लिअर झालो. पण या परीक्षा क्लिअर झालो, जी आर एफ पण मिळत होती, पण तिथे HISTORY च्या शिक्षकांशी बोललो वगैरे तर तिथं म्हणजे त्यांच्याकडून हे आलं की हे क्षेत्र असं आहे की इथं तुम्हाला फार संधी मिळणार नाहीत. आणि असं मी आता नाव घेणार नाही, पण एक नामांकित संस्था आहे, शिक्षण संस्था, आणि त्यांच्या त्याचे जे चेअरमन आहेत त्यांनी खाजगीमध्ये सांगितलं की हंड्रेड पर्सेंट ब्लाइंड असल्यामुळं तुम्हाला म्हणजे म्हणजे यांना आम्ही घेऊ शकत नाही. त्यामुळं मग ते लेक्चरर बनण्याचं स्वप्न सोडावं लागलं. आधीच एक मुद्दा दोन हजार नऊचा असा राहिला की मी रेल्वेमध्ये पण जॉईन होताना सहजासहजी म्हणजे काय झालं की दोन हजार नऊमध्ये निवड झाली, पण मी आणि माझ्या सहित म्हणजे इतर चार ब्लाइंड लोक सिलेक्ट झालो आम्ही, पण आमचे आम्हाला नियुक्त्याच द्यायला डिव्हिजन तयार नव्हतं. इथलं PUNE डिव्हिजन होतं, आमच्या फाईल वेगळ्या डिव्हिजनमध्ये फिरत राहिल्या, सगळे नाकारत राहिले. आम्ही सहा महिने फि त्यांच्याकडे फेऱ्या मारत राहिलो. कसं बसं मग एक दोन सकारात्मक अधिकाऱ्यांनी आम्हाला घेतलं. घेतल्यानंतर डॉक्टरांकडे मेडिकलला गेलं तर डॉक्टर मेडिकली फिट द्यायला तयार नाहीत, का तर ब्लाइंड आहे, काय काय काम करणार. मग त्यांना वेगळे ऑप्शन सांगितले, आम्ही करू शकतो ते करू शकतो. खूप स्ट्रगल करून मग ते मिळालं. मग शेवटी फायनली त्यांनी दिलं. दिल्यानंतर पण ऑफिसचा माझा पहिला दिवस असा होता की डिपार्टमेंट पण कोणतं मला आत बसून घ्यायला तयार नाही, म्हणजे हे डिपार्टमेंट दुसऱ्यावर टाकलायचं, दुसरं तिसऱ्यावर की यांच्याकडे थांबवा. मग एक म्हणजे मी रेल्वे स्टेशनला माझी नियुक्ती झाली, दोन तीन दिवस मी प्लॅटफॉर्मवर बसून होतो फक्त. आणि मग नंतर मला म्हणजे आतमध्ये एंट्री मिळाली. आणि नंतर म्हणजे मग मात्र जेव्हा माझ्या क्षमता दिसल्या त्यानंतर म्हणजे पुढचे पुढचा दो नऊ वर्षांचा काळ मी रेल्वेमध्ये नोकरी केली. त्यानंतर मात्र मला खूप चांगल्या पद्धतीने निरोप त्यांनी दिला. हा हा म्हणजे रेल्वेचा काळ, या मधल्या काळात माझ्या बाजूने एका बाजूने मी मेन्स देत राहिलो, पाच मेन्स UPSC च्या झाल्या. एका बाजूने माझ्या बाजूच्या या चुका अशा घडल्या की सुरुवातीला मी असंच होतं की मटेरियलच्या खूप मा मागे धावायचं, म्हणजे हे पुस्तक आपल्याकडे रेकॉर्ड करून घेतलं पाहिजे, ते पुस्तक घेतलं पाहिजे, हे असल्यावर आपला अभ्यास होईल, असं सुरुवातीचा समज होता. आत्ताची पिढी बरीचशी स्मार्ट आहे त्या मानाने की कळतं, पण तरी सुद्धा म्हणजे माझीही चूक होती, त्यासाठी मी म्हणजे एक अटेम्प्ट तरी माझा त्यामध्ये वाया गेला की जास्त मटेरियलच्या मागे धावणं, ती एक माझी चूक झाली. दुसऱ्या बाजूला पाच मेन्स दिल्या UPSC च्या, अभ्यास तर खूप होता मधल्या काळात, शिक्षकांचं गायडन्स होतं, सगळं होतं, पण उत्तर म्हणजे लिखाण करून घेणं आणि उत्तर तपासून घेणं हे मात्र त्या काळात माझ्याकडून जे माझ्या काही या टेक्निकल अडचणींमुळे म्हणा किंवा काय, पण ते झालं नाही. त्यामुळं पण म्हणजे मला असं वाटतं की मी त्या पोस्टपासून लांब राहिलो. मग दुसऱ्या बाजूला हे पण होतं की UPSC च्या बाजूने पण असं होतं की तेव्हा UPSC कडून लेखनिक दिले जायचे रायटर मेन्सला, आणि ते लेखनिक म्हणजे असे असायचे की कोणतरी त्यांनी तिथे म्हणजे प्रशासनातलेच कोण कोणाला तरी ॲज अ ड्युटी म्हणून लावलं जायचं की तुझी आज ड्युटी इकडे लिखा रायटर म्हणून जायची, आणि ते लोक पेपर लिहायला यायचे. त्यामुळे त्यांना स्पीड ते उत्तर लिहिणं वगैरे हे काही जमत नव्हतं, तितका वेळ दिला जात नव्हता. दोन हजार चौदामध्ये मी उच्च न्यायालयात गेलो या संदर्भात की वेळ अतिरिक्त प्रॉपर मिळत नाहीये, तासाला वीस मिनिटं मिळायला पाहिजे, ते दहा मिनिटच मिळत आहेत. मग तेव्हा मग तिथं फाईट केली आणि दोन हजार चौदामध्ये मग UPSC च्या विरुद्ध म्हणजे हायकोर्टनी माझ्या आमच्या बाजूने निकाल दिला की तासाला वीस मिनिटं मिळायला पाहिजेत आणि प्रॉपर पोस्ट जितके द्यायला पाहिजे ते दिले जात नाहीत, मग ते द्याव्यात. मग दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदा म्हणजे टाइम्स ऑफ इंडियामध्ये माझं नाव आलेलं होतं की UPSC च्या विरुद्ध केस जिंकली म्हणून, आणि ते तिथून म्हणजे तासाला वीस मिनिटं मिळायला सुरुवात झाली. म्हणजे माझं सिलेक्शन नाही झालं पण इतर कॅन्डिडेट्सला तिथून पुढं आता तो त्या गोष्टीचा लाभ मिळतोय. त्यानंतर दोन हजार पंधरा पर्यंत मग मला असं हे जाणवलं एका बाजूला की मी UPSC पण देतोय आणि तेव्हाच मी राज्यसेवेचे पण प्री दिल्या, त्या पण तिथं पण पुन्हा मेन्सपर्यंत पोहोचलो, इकडे UPSC च्या पण मेन्स देतोय, एस टी आयच्या पण मेन्स देतोय. आणि तेव्हा मात्र हा आता सुदैवाने आता पॅटर्न एक होते राज्यसेवेचं आणि UPSCचं, तेव्हा मात्र राज्यसेवा ऑब्जेक्टिव्ह झालेलं होतं आणि UPSC डिस्क्रिप्टिव्ह. मग दोन्ही पॅटर्न वेगवेगळे होते आणि दोन्ही दगडांवर एकत्र पाय ठेवणं असं ते होत होतं. त्यामुळे मी इकडे UPSCच्या मेन्समुळं राज्यसेवेची इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचलो, पण इंटरव्ह्यू कॅज्युअली घेतले की मग इकडे UPSCचाच अभ्यास करत राहणं, मग MPSCचे इंटरव्ह्यू काय असणार आहेत असं, म्हणजे त्याची काही इतकी तयारी करायची असं काहीतरी एक ते एक विचार असं. याच्यामुळे पहिले दोन इंटरव्ह्यू मी राज्यसेवेचे पण असेच घालवले. मग मग त्यानंतर दोन हजार पंधरा सोळा नंतर रिअलाइज झालं की मग आता मात्र एकच फोकस केला पाहिजे. मग राज्यसेवेकडे वळालो आणि मग राज्यसेवे पूर्ण फोकस होऊन द्यायला लागलो. मधल्या काळात पुन्हा मग राज्यसेवेच्या बाबतीत पण तीच फाईट होती की दोन हजार सोळाच्या प्रीच्या वेळी मला जाणवलं की सी सॅटमध्ये आठ प्रश्न असे आकृत्यांचे होते, आकृत्या आणि याच्यावर. मग याच्या बाबतीत आमच्यासाठी काहीच पर्याय दिला नाही. मग ते जाणवलं की याच्या विरुद्ध पण लढायला पाहिजे, न्यायालयात जायला पाहिजे की आमची काही दखलच घेतली जात नाही राज्यसेवेकडून, MPSC आयोगाकडून. मग तिथे न्यायालयात गेलो आणि मग पुन्हा न्यायालयाने पुन्हा कान टोचल्यावर मग त्यांनी त्यानंतर आम्हाला हे सुरू केलं की राज्यसेवे आयोगाने की आम्हाला आकृत्यांच्या जागी ॲव्हरेज मार्क्स द्यायचे म्हणून. तर तो एक तिथं एक एक छोटासा विजय मिळाला MPSCच्या याच्यामध्ये. त्या मग या परीक्षा देत राहिलो. मधल्या काळात दोन याचबरोबर बँकेची एक्झाम दिल्या आणि मग दोन हजार आठ अठरामध्ये बँकेमध्ये सिलेक्शन झालं ॲज अ पी ओ म्हणून. जेव्हा मग अठरामध्ये सिलेक्शन झालं, मी इकडे रेल्वेमध्ये राजीनामा दिला आणि आमच्या सातारा जिल्हा जिल्हा सिव्हिल हॉस्पिटल जे आहे तिथे सांगितलं की तिथे जाऊन मेडिकल करून यायचंय तुम्ही. मग मेडिकलला तिथे गेलो तर पुन्हा तिथं तोच अनुभव आला की तिथले सिव्हिल सर्जन मेडिक मेडिकली फिट द्यायलाच तयार नाहीत. तुम्ही काय काम करणार आहे, तुम्हाला कशी काही पोस्ट दिली म्हणून. मग मी पुन्हा तिकडे कॉन्टॅक्ट केला बँकेमध्ये, त्यांना म्हटलं की असं म्हणतायत हे म्हणतात, तर ते तिकडून म्हटलं त्यांना काय, त्यांचा काय संबंध आहे या गोष्टींशी, त्यांना म्हणा तुम्ही फक्त मी मेडिकली फिट आहे का, इतर कुठलं काही मला शारीरिक इतर काय हे आहे का, तेवढं फक्त हे द्या म्हणून. ते त्यांना सांगितलं तरी ते अजिबात द्यायलाच तयार आहेत. बरं कित्येक दिवस त्यांनी नाही मी तुम्हाला मेडिकली फिट देऊ शकत नाही अशा पद्धतीचं हे. आणि मग त्या खूप फ्रस्ट्रेशन आलं. एका बाजूला नोकरी एक सोडलेली होती आणि दुसऱ्या नोकरीत एक घ्यायला तयार, म्हणजे मेडिकली फिट द्यायलाच तयार नव्हते. मग म्हणजे पुन्हा मी म्हणजे मी माझ्या आंदोलनाच्या मोडमध्ये आलेलो होतो की या अधिकाऱ्यांकडे आता म्हणजे पाहायचंच. पण मग माझ्या मिसेस आणि इतर लोक म्हणजे प्रॅक्टिकली त्यांनी, माझी एक एन जी ओ आहे, त्यांनी म्हटले की आपण प्रॅक्टिकली वेने जाऊ, आपल्याला आत जाणं महत्वाचं आहे. मग त्यांनी इतर त्यांच्या हाताखालच्या डॉक्टरांशी वगैरे संवाद साधून वगैरे मग ते मेडिकली मला फिट करून घेतलं आणि मग मी बँकेत दोन हजार अठरामध्ये जॉईन झालो. जॉईन झाल्यानंतर तिथेही पहिल्यांदा हाच प्रश्न होता की मी काय काम करणार, तिथल्यांची पण पुन्हा तेच अप्रोच, त्याला पहिल्यांदा सामना करावा लागला. पण नंतर मात्र मी रिकव्हरीचा वगैरे रोल बँकेमध्ये इतक्या चांगल्या पद्धतीने करायला लागलो की मग ती आज स्टेज गाठली की आज म्हणजे मागच्या वर्षी माझी एका ब्रांचमधून दुसऱ्या ब्रांचमध्ये ट्रान्सफर झाली होती, मात्र माझ्या ब्रांचच्या मॅनेजरनी मला तिकडे रिलीव्ह केले नाही, कारण तिथे मला मी चांगल्या पद्धतीने काम करतोय. आणि त्या दोन मॅनेजरमध्ये माझ्या बद्दल वाद झाला की म्हणजे त्यांना पण मी पाहिजे आणि यांना पण मला सोडायचं नाहीये. ही माझी ती एक अचिव्हमेंट ठरली. दोन हजार एकोणीसमध्ये पुन्हा एस टी आय चा रिझल्ट आला. तेव्हा माझा घ्यायचं की नाही एस टी आय हा एक बाजूला प्रश्न सुरू होता, पण मी डॉक्युमेंट चेकिंगला गेलो की तिथेही त्यांनी पहिल्यांदा लगेच सांगून टाकलं की आमचा एक दोन हजार अकराचा जी आर आहे आणि त्यामध्ये आम्ही हंड्रेड पर्सेंट ब्लाइंडला घेऊ शकत नाही, फक्त आम्ही साठ टक्के ब्लाइंड असेल त्यांनाच घेणार म्हणून. मग मी तिथं पण पुन्हा सांगितलं, मी म्हटलं आयोगाने तर दिले जाहिरातीमध्ये, आम्ही परीक्षा दिली, मग नाही म्हणे नाही घेणार. मग ठीक आहे म्हटलं मी न्यायालयात जातो. <laughs> मग न्यायालयात जातो म्हटलं की ते परत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे घेऊन गेले त्यांच्या. मग त्यांनी मला सुरू केलं तुमचं बँकेचा जॉब किती चांगला आहे, मग कशाला तुम्ही इकडे येताय असं. मग ते त्यांनी ते वेगळ्या पद्धतीने माझं काउन्सिलिंग सुरू केलं की जेणेकरून इथंच अडथळा दूर व्हावा. पण पुन्हा मी तरी मी म्हटलं नाही, मी तिथं याच्यावरही राहिलो की नाही मला यायचंय म्हणून. मी कारण तो माझा अधिकार होता ना, मी सोडायचं का नाही ते नंतर मी पण म्हणजे तुम्ही नाकारू शकत नाही असं मग भूमिका होती. मग नंतर पुन्हा त्यांनी पण मेडिकलचं हे पुन्हा सिव्हिल सातारा सिव्हिलचंच लेटर दिलं की जाऊन तिथं मेडिकल करा म्हणून. आणि गेलो तिथं पुन्हा तेच डॉक्टर, तेच सिव्हिल सर्जन. <laughs> आणि त्यांनी म्हटले तुम्ही ह्यांना कसं काय दिलं इकडे हे? तर मी म्हटलं सर मागच्या वर्षी तुम्हीच मला मेडिकली फिट दिलंय, मी बँकेत सर्व्हिस करतो. मला म्हटले मी देऊच शकत नाही तुम्हाला फिट, कसं काय मी दिलंच नाही, काय सांगताय तुम्ही, आणि तुम्ही काही फिट होऊ शकत नाही. पुन्हा मी वाद घालणार तर पुन्हा मिसेसनी मला बाजूला घेतलं, म्हटली नको आपण वाद घालायला नको, आपण ते बघू, आपण आपलं काय निर्णय घ्यायचा किंवा आयोगाला कळवू किंवा तिकडे वरती कळवू, पण यांच्याशी काही वाद घालण्यात अर्थ नाहीये. मग शेवटी पुन्हा त्यांनी ऑर्डर दिली, पण मी एस टी आय घेतले नाही मधल्या काळात. मग मग हे राज्यसेवेच्या एक्झाम मग पुन्हा या मेन्स देणं मग सुरूच होतं. आणि फायनली दोन हजार मग बावीसच्या ह्याच्यामध्ये आता दोन हजार बावीसची जी प्री दिली आणि दोन हजार चोवीसचा हा रिझल्ट. पण या रिझल्ट येण्याच्या आधी पण एक अशी घटना घडली की दोन हजार आता आमच्या बाबतीत जसं तुम्ही जनरल मुलांच्या बाबतीत कट ऑफ आणि हे माहीत असतं की साधारण अंदाज असतो की सिलेक्शन होऊ शकतं का नाही, तसं आमच्या बाबतीतलं ते काही लक्षात येत नाही की सिलेक्शन होणार की नाही. आणि आता जी मेन्स होती ही जानेवारीमध्ये, ही दोन हजार तेवीसची मेन्स होती आणि त्याच्या चार दिवस आधी जनरली नियम असा आहे की लेखनिक ग्रॅज्युएशनच्या लेवलची परीक्षा तर त्याच्या आतलं अंडर ग्रॅज्युएट लेखनिक घेऊन जायचं, आणि तसं मी लेखनिक ची माहिती दिली होती. आणि चार दिवस आधी आयोगातून फोन आला की तुम्हाला तुमचं लेखनिक बदलायचं आहे म्हणून. तर का म्हणून, तर नाही एक तसा नियम आलाय, मी पाठवा नियम, नियम पाठवला तर नियम असा काहीतरी करून टाकलेला की ग्रॅज्युएशन एक टप्पा आहे आणि त्याचा एक खालचा टप्पा बारावी आहे आणि परीक्षेचा, तर तुम्ही मग बारावीचा लेखनिक आणा. मग मग फोन करून आणि मला आणि इतर आमच्या लोकांना सांगितले, फोन करून सांगितलं की बारावीचा लेखनिक आणा किंवा अकरावीचा आणा, आणि मेल पण पाठवली की नाहीतर तुम्हाला परीक्षेला बसू दिलं जाणार नाही. मी मी आणि त्याचा रेफरन्स त्यांनी जो दिला तो रेफरन्स तो जी आर मी वाचला तर त्यात असा कुठेच उल्लेख नव्हता शासनाच्या जी आर मध्ये. इतर मी सगळे चेक केले. मग नंतर मी काही जणांशी बोललो, मला काही जणांनी असाही सल्ला दिला की आता परीक्षा चार दिवसावर आहे, अकरावीचं लेखनिक बघ आणि परीक्षेला जा, नाही तर आयोग काय ऐकत नाही, आयोग खूप हे घेतं वगैरे, तो प्रॅक्टिकली हे कर. पण ह्यावेळी मात्र मी आणि माझ्या मिसेसनी ठरवलं की नाही, ह्यावेळी आता आता बस झालं, आता हे नाही सहन करायचं. मग मी एक पत्र तयार केलं आणि पत्रामध्ये सगळं हे रेफरन्स दिले आणि सांगितलं की नियम असं सांगतो की ग्रॅज्युएशनचं बारावी एक टप्पा आणि ग्रॅज्युएशन एक टप्पा आहे, त्याच्यामधला लेखनिक चालू शकतो आणि त्या पद्धतीने मी एस वायचं लेखनिक देतोय. मला चोवीस तासाच्या आत तुम्ही कळवा की तुम्ही माझं हे घेणार आहे की नाही, नाहीतर मी उच्च न्यायालयात जाणार आहे. <laughs> आणि मग असं मी जेव्हा हे दिलं पत्र त्यांना, मेल केला, त्यानंतर त्यांनी काय केलं की मग मला पर्सनली माझ्या एक परिचयाचे तिथं आयोगामध्ये एक असिस्टंट आहेत, तर त्यांच्याजवळ सांगितलं की त्यांना फोन करून कळवा की तुम्ही तुमचा रायटर घेऊन या म्हणून. मग मला तिथं मला अलाउड केलं त्या परीक्षेला. तो म्हणजे मी लिटरली सांगतो की मला आत्ता शिक्षण अधिकारी पद मिळालं तेव्हा जेवढा आनंद झाला नव्हता तेवढा आनंद मला तेव्हा झाला होता की माझ्या तात्विक भूमिकेचा विजय झाला. आणि मी माझा लेखनिक घेऊन मी ते दोन हजार तेवीसच्या मेन्सला गेलो. तिथे गेलो तर इथं इतर मुलांनी काही अकरावीचे रायटर घेऊन आले होते, त्यांना हे माहीत नव्हतं, त्यांच्यावर तो अन्याय झाला. मग या पद्धतीने अशा गोष्टी अशा चढ उतार येत राहिले. मधल्या काळात सांगायचं झालं तर ह्या एकूण मी अशा बँकिंगच्या पण तीन मेन्स पकडल्या, एस टी आयच्या पाच, अशा मिळून सगळ्या बावीस मेन्स दिल्या एकूण आतापर्यंत. आणि त्यामधले फक्त हे तीन रिझल्ट आले. मधल्या काळात मी नेहमी सांगतो की हे ह्या दोन हजार आठ नऊ पासून ते आतापर्यंत मग ह्या प्रवाहात मी इतके अपयश येऊन टिकलो, याचं श्रेय मी माझे सगळे जे मला सकारात्मक लोक भेटले आतापर्यंतच्या प्रवासामध्ये, म्हणजे अगदी मला तेव्हा कॅसेट्स रेकॉर्डिंग करून देण्यापासून मला लेखनिक म्हणून काम करणारे, मला कॅसेटसाठी म्हणून निधी देणारे माझे आई वडील, कुटुंबीय, पत्नी, नातेवाईक, सगळ्यांनी खूप म्हणजे जी ही माणसं सोबत राहिली आणि यांनी माझ्यावर सतत विश्वास दाखवला, त्यामुळं मी इथपर्यंत पोहोचलो. स्पेशली आता मग त्याचबरोबर मी आता स्पेशली उल्लेख करेन UNIQUE चा की मी मग दोन हजार आठ नऊ पासून UNIQUE शी जोडलं गेलेलं आहे. तर तेव्हापासून तुकाराम सरांनी तेव्हाच सांगितलेलं होतं सगळ्या म्हणजे शिक्षकांना तेव्हा सांगून ठेवलं की यांना जे काही लागेल ते द्या आणि द्या. तेव्हाचा असा काळ होता की दोन हजार आठ नऊ मध्ये म्हणजे तेव्हाही काही ऑनलाईन किंवा या गोष्टी नव्हत्या, पण मग मला माझ्यासाठी मल्हार पाटील सर, तुकाराम सरांनी म्हणजे रेकॉर्डिंग रेकॉर्डर ठेवायचा लेक्चर्सच्या इथं आणि ते रेकॉर्ड करायचं आणि त्या फाईल्स मला द्यायच्या. तिथं कुठलाही म्हणजे व्यावसायिक दृष्टिकोन किंवा ह्या गोष्टी कुठं म्हणजे लेक्चर्स बाहेर जातील किंवा असं काही कुठलं म्हणजे हे न करता माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून त्यांनी मला सगळे लेक्चर्स अवेलेबल करून दिले. आणि मग हे लेक्चर्सच होते जे की माझ्या म्हणजे कारण मला इतर पुस्तकं आणि मर्यादा होता, त्यामुळे लेक्चर्स माझा अभ्यासाचा स्रोत होता. मग इथं शरद पाटील सर आहेत, शरद पाटील सर आता माझं सगळे आन्सर्स रायटिंग आता मी करतोय त्याचं चेकिंग करणं असू देत, हर्षल सर जे काही लागणारं मटेरियल देणं आहेत, दिनेश सर आता दिनेश सर आहेत की त्यांनी मला वेळोवेळी लेखणी काही अंडर ग्रॅज्युएट मिळवून देणं यासाठी त्यांनी हेल्प केली. अशी ही माणसं सतत सोबत उभी राहिली, त्यामुळं हा आत्मविश्वास माझा या सगळ्या टप्प्यात टिकून राहिला. आता मी थोडंसं अभ्यासाच्या बाबतीत आणि हे असं बोलेन तर काय की म्हणजे माझ्या बाबतीत असं होतं की आता ही नोकरी तर करणं भाग होतं, त्यामुळं नोकरी करून राहिलेल्या वेळात जो मिळेल त्या वेळात अभ्यास करणं. तर मी तुम्हाला म्हणजे प्रत्येकाची आता विशाल सर पण म्हटले आणि सगळ्यांना माहिती आहे की प्रत्येकाची अभ्यासाची पद्धत वेगळी असते किंवा हे असतं, त्याबद्दलचा इश्यू नाही. पण महत्वाचं काय राहतं की आता मी फक्त काय असतं की आपल्या अडचणींचा बाऊ करता कामा नये. ते आता मला तर ऑप्शनच नव्हतं, म्हणजे जॉबमधून राहिलेला जो वेळ मिळेल तो तो जेवढा वेळ मिळेल तेवढा मी युटिलाइज करायचो, जिथं कानावर पडेल जे म्हणजे अगदी बँकेत सुद्धा बसलो असलो, आजूबाजूला किती गोंधळ असला तरी माझं मी जसा मला वेळ मिळेल, किती अर्धा तास मिळाला, एक तास मिळाला तरी तो मी युटिलाइज करायचो. अगदी परीक्षा जवळ आल्यावर जेवताना, सायकलिंग करायचं, सायकलिंग करताना, वॉकिंग करताना, आंघोळीला गेल्यावर पण बरोबर सोबत काहीतरी ऐकायचं, कानावर पडेल असं घेऊन जायचं, म्हणजे तो परीक्षेचा पिरियड असेल तेव्हा. असं मी माझ्या पद्धतीने हा मी माझा मार्ग निवडला. प्रत्येकाचा मार्ग वेगवेगळा असू शकतो, पण मुद्दा तोच आहे की फक्त आपलं काही हे न करता, पाहू न करता आपलं आपलं जसं मिळेल तसा तो मार्ग काढायचा आणि त्यातून मग आपला अभ्यास पुढे न्यायचा. माझ्या बाबतीत आणखी गंमत अशी झालेली की म्हणजे हे बँकिंगमध्ये परीक्षांना सुट्टी, बँकिंगमध्ये सुट्टी देणं हा एक महत्व खूप मोठा इश्यू असतो. म्हणजे मी आता ही दोन हा माझा रिझल्ट आला तेव्हा मला सुट्टी एरवी तर मिळायला तयार नव्हती, आणि माझे म्हणजे मला मुलगा झाला दोन हजार बावीस जूनमध्ये, आणि त्या सहा महिन्याच्या आधी एक पंधरा दिवसाची पॅटर्निटी लीव्ह घ्यायची असते, तर ती पण ती घेऊन म्हटलं ती तरी वापरायची परीक्षेला, बाकी तर ते सुट्टी देणार नव्हते असे. तर ती वापरायचं म्हटलं तरी मॅनेजर नाही म्हणत होते, पण दरम्यानच्या माझा तो स्लॉट संपत आला डिसेंबरला, जानेवारीमध्ये मेन्स होती, आणि मॅनेजर आमचे मॅनेजर आहेत त्यांचा मुलगा आजारी पडला आणि तो आमच्या समोरच हॉस्पिटल आहे लहान मुलांचं, तिथे ऍडमिट झाला. मिसेस मग मग ती दहा मिनिटापूर्वी डिप्लोमेसी केली, मिसेस डबा घेऊन गेली त्यांना आणि म्हटले इथून पुढचा डबा म्हणजे आम्हीच देऊ म्हणून तुमचा. आणि मग तो ती डिप्लोमेसी कामी आली आणि ती पंधरा दिवस मला सुट्टी घेता आली.
आणि मग ते पंधरा दिवस मी खूप चांगले युटिलाइज केले या मेन्सच्या वेळी आणि मग तो अभ्यास झाला आणि त्यामुळं हे पद मला मिळालं असं मला वाटतं. आणि आणखी एक म्हणजे आता पॅटर्न बदलतोय, तर मला माझ्या बाजूनं आणखी एक मला वाटतं की अभ्यास म्हणजे तुम्ही असं एकच एक पुस्तक हा अभ्यास फक्त नसावा. म्हणजे मी माझ्या अनुभवावरून सांगतो, जो मिळेल तो म्हणजे आपला सिलेबस जर एकदा डोक्यात असेल आपल्या की आपला सिलेबस काय आहे म्हणून, तर तुम्हाला इतक्या गोष्टी आहेत आजूबाजूला. म्हणजे म्हणजे मी स्वतः जे वापरलेत, म्हणजे आता जशी ती मागे प्रधानमंत्री म्हणून सिरीज होती, पुन्हा सत्यमेव जयतेचे एपिसोड्स होते, किंवा असेच आणखी आता मी महाभारत ऐकायला सुरू केले की काय आपल्याला एथिक्समध्ये किंवा याच्यामध्ये एथिक्समध्ये किंवा आपलं एस ए, आता UPSC ला तर एस ए तो याचा असतोय फिलॉसॉफिकल, असं कुठे कुठल्या गोष्टींचा उपयोग होईल आपण अगदी वेब सिरीज आणि याच्यापासून कुठ कुठल्याही गोष्टींचा म्हणजे वेगळ्या विषयांचे असतील तर आपण आपले कान डोळे उघडे ठेवले तर आपला अभ्यास सहज वेगवेगळ्या माध्यमातून होऊ शकतं असं मला ऐकून वाटतं. मी माझ्या नोट्स स्वतः, आता मला तुमच्यासारखं तुम्ही मी लिहू शकत नाही, तर मी माझ्या स्वतःच्या नोट्स म्हणजे हे लेक्चर्स ऐकतो आणि त्याच्या स्वतःच्या ऑडिओ स्वरूपात नोट्स बनवतो, पुन्हा त्याच्या मायक्रो नोट्स पण पुन्हा मी माझ्या ऑडिओ स्वरूपात बनवतो. अगदी तुमच्यासारख्या सगळ्या गोष्टी फ्लो चार्ट वगैरे असं शक्य नसलं तरी जितकं मला करता येईल तितकं मी माझं माझे वे आउट काढलेत. प्रत्येकाची अशी पद्धत आपापली वेगळी असू शकते, प्रत्येकजण त्याच्या त्या त्या मार्गाने वेगवेगळं आपलं हे करू शकतो. तर अशा पद्धतीने अभ्यास करावा असं मला वाटतं. दुसरं आणखी एक सांगायचं तर प्रेर मोटिवेशनच्या बाबतीत म्हणजे मी नेहमी सांगतो की मा एकतर मी HISTORY चा स्टुडंट आहे, त्यामुळं मला इतिहासातून भरपूर मोटिवेशन मिळालं या सगळ्या प्रवासामध्ये, कारण आपले भरपूर पडलेलं आपल्या इतिहास इतकं आहे की बाकी काही पाहण्याची गरज नाही की मोटिवेशनसाठी. आणि दुसरी एक गोष्ट, मी माझं सूत्र असं ठेवलं की पहिल्यापासून की जेव्हा तरी पण खूप फ्रस्ट्रेशन आलं तर आपल्यापेक्षा पण वाईट स्थितीत कोण असेल तर त्याचा विचार करायचा अशा वेळी, आणि मग मग स्वतःच मग उगेच स्वतःला आपण काही बिचारे आहोत किंवा आपल्यालाच खूप अडचणी आहे जगात असं समज म्हणजे म्हणजे ते आपोआप बाजूला पडतं. म्हणजे मी हॉस्टेलला असताना म्हणजे मी मला मी ब्लाइंड आहे असं म्हणजे माझं अडचणी असं वाटत होतं, जेव्हा तिथं एक मुलगा आला की त्याला दिसतही नव्हतं, ऐकूही खूप कमी येत होतं, मग त्याचा विचार केल्यावर मग मला जाणवलं की मग आपले प्रॉब्लेम कमी आहेत. मग हे हा अप्रोच मग हा सगळ्यांच्या बाबतीत असू शकतो, कारण प्रत्येकाच काही ना काहीतरी स्ट्रगल असतोच, मग तो एक अप्रोच ठेवावा असं मला वाटतं. आणि आता शेवटी सगळ्यात सांगेन मी स्पर्धा परीक्षांच्या बाबतीतलं की हा अभ्यास तुम्ही मनापासून केला तर मी हे एक नेहमीच सगळ्यांना सांगतो, कारण मी स्वतः त्या जोडले की हा अभ्यास इतका चांगला आहे की जर आपण मनापासून केला तर आपल्याला याच्यातून समाजाचे प्रश्न कळतात, एक सामाजिक भान येतं खूप चांगलं आजूबाजूचं, त्यातून आपली एक मानसिक कमतरता चांगली तयार होते, एका बाजूला आपण एक चांगले नागरिक बनू शकतो, सिलेक्शन होणं किंवा पद मिळणं हे तर होईलच, पण एक चांगला माणूस म्हणून उभं राहणं, वेगवेगळ्या प्रसंगात तुम्ही म्हणजे फर्स्ट्रेट होणार नाही, हे सगळं हा अभ्यास शिकवतो. त्यामुळे मनापासून जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही खूप म्हणजे एक चांगली अचिव्हमेंट, एक चांगला माणूस बनू शकता, हे मी खात्रीनं तुम्हाला सांगू शकतो. शेवटी मी शेवटी एक तुम्हा सर्वांसाठी म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय की स्वप्न मोठी बघा आणि आत्मविश्वास ठेवा. आणि त्यासाठी मी एक शेवटी एक दोन लाईन फक्त म्हणतो, जिंदगी अपने दम पर जी जाती है, दूसरों के कंधों पे तो जनाजे उठते हैं. धन्यवाद.